थांबवा जरा गाडी हीच आहे भीमवाडी. थांबवा जरा गाडी हीच आहे भीमवाडी. थांबवा जरा गाडी हीच आहे भीमवाडी, हीच आहे भीमवाडी. समता आणि शांतीने, समता आणि शांतीने नांदती लाडी गोडी. थांबवा जरा गाडी हीच आहे भीमवाडी. निढळाने जमून पैसा बांधिले विहार, दिसते दुरून घुमट चौरस्त्याचा पार. निढळाने जमून पैसा बांधिले विहार, दिसते दुरून घुमट चौरस्त्याचा पार, चौरस्त्याचा पार. मिळून समाज सारा, मिळून समाज सारा कष्ट करतो आळी पाळी. थांबवा जरा गाडी हीच आहे भीमवाडी. जाऊ चला या तिकडे बुद्धाच्या विहारी, जमले हे सारे थोर नर आणि नारी. जाऊ चला या तिकडे बुद्धाच्या विहारी, जमले हे सारे थोर नर आणि नारी, नर आणि नारी. बघा समता सैनिक दल, बघा समता सैनिक दल फिरवितात लाठी काठी. थांबवा जरा गाडी हीच आहे भीमवाडी. धम्मवंदनाही होते सांज अन सकाळ, कोणी भीम बुद्धाला अर्पी पुष्पमाळ. धम्मवंदनाही होते सांज अन सकाळ, कोणी भीम बुद्धाला अर्पी पुष्पमाळ, अर्पी पुष्पमाळ. मला ऐकू द्या आता, मला ऐकू द्या आता अशोकाची वाणी थोडी. थांबवा जरा गाडी हीच आहे भीमवाडी. थांबवा जरा गाडी हीच आहे भीमवाडी. थांबवा जरा गाडी हीच आहे भीमवाडी, हीच आहे भीमवाडी. समता आणि शांतीने, समता आणि शांतीने नांदती लाडी गोडी. थांबवा जरा गाडी हीच आहे भीमवाडी.